नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. विहिरीसाठी जे 4 लाखाचं अनुदान आलेलं आहे, तर या संदर्भात आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. तर आता हे अनुदान मिळवण्यासाठी काय अटी असणार आहेत, पात्रता आणि कागदपत्रे याविषयीची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विहिरीला 4 लाख रुपये अनुदान याचा जीआर दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. अनुसूचित जमातीसाठी राबविण्यात येणाऱ्या बिर्ला मुंडा कृषी क्रांती योजनेच्या आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटक समाविष्ट करण्याबाबतचा हा जीआर आहे. आता हे अनुदान मिळवण्यासाठी काय अटी असणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर आदिवासी उपाययोजनेअंतर्गत क्षेत्रांतर्गत किंवा क्षेत्राबाहेरील योजनांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी पात्रतेच्या अटी पुढीलप्रमाणे. लाभार्थी हा अनुसूचित जमातीचा शेतकरी असला पाहिजेत, म्हणजे अनुसूचित जातीचा शेतकरीच ह्या योजनेमध्ये लाभ घेईल. त्यानंतर शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या नावे जमीन धारणेचा 7/12 दाखला, आटोचा उतारा असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे बँक खाते असणे व सदर बँक खाते हे आधार कार्डशी संलग्न असणे. तर ह्या गोष्टी ह्या योजनेसाठी लागणार आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे अनुसूचित जमातीचा शेतकरी यासाठी लाभार्थी म्हणून पात्र असणार आहे. त्याच्याकडे 7/12 दाखला, आटोचा उतारा असायला हवा आहे. त्यानंतर जातीचा प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि आधार कार्ड जे आहे ते बँकेशी जे अकाउंट असणार आहे तर त्याच्याशी संलग्न असणे आवश्यक आहे. यामध्ये दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य राहील. सदर योजनेच्या लाभार्थ्यांसाठी लागू असलेली रुपये 1.5 लाख वार्षिक उत्पन्न मर्यादेची अट रद्द करण्यात आलेली आहे. लाभार्थी शेतकऱ्याकडे किमान 0.4 हेक्टर व कमाल 6 हेक्टर एवढी शेती असणे आवश्यक असणार आहे. मात्र आदिवासी लाभार्थ्यांच्या जमीन दुर्गम भागात व विखंडित असल्याने 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीन धारणा असलेले 2 किंवा अधिक लाभार्थी एकत्र येऊन त्यांची एकत्रित जमीन किमान 0.40 हेक्टर इतकी होत असल्यास त्यांनी करार लिहून दिल्यास त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना कमाल 6 हेक्टर धारण क्षेत्राची अट लागू असणार नाही. म्हणजे जर त्यांची जी उत्पन्नाची अट होती 1.5 लाख रुपये ती रद्द करण्यात आलेली आहे आणि क्षेत्राची जी अट आहे ती ठेवण्यात आलेली आहे. पुढे लाभार्थी निवडीचा प्राधान्यक्रम कसा असणार आहे, तर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी अगोदर त्यांना प्राधान्य दिले जाईल, नंतर आदिम जमाती लाभार्थी, नंतर वैयक्तिक वनहक्क पट्टेधारक. तर अशा प्रकारे प्राधान्यक्रम असणार आहे.
पुढे, एकदा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील 5 वर्ष त्याच लाभार्थ्यास किंवा कुटुंबास योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा स्वरूपाच्या कृषीविषयक विकास योजनेकरिता आदिवासी योजनेतून, उपाययोजनेतून तसेच केंद्र शासनाचा SCA व घटनेच्या कलम 275 अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून राबविण्यात येणाऱ्या योजनेतून लाभ दिला असल्यास या योजनेअंतर्गत देण्यात येणारा लाभ अनुज्ञेय असणार नाही. सदर योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना सातबारा उतार्यावर त्याबाबतची नोंद घेण्यात येईल. लाभार्थी निवडीची कार्यपद्धती कशी असणार आहे? तर इच्छुक लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलद्वारे योजनेमध्ये सहभाग घेणे आवश्यक आहे. लाभार्थ्याची निवड त्या त्या वर्षात उपलब्ध झालेल्या अनुदानाच्या मर्यादेतच करण्यात येईल. तर आपण अटी पण पाहिल्या आणि कशा प्रकारे प्राधान्यक्रम असणार आहे ते सुद्धा पाहिला आणि लाभार्थ्याची निवड जी आहे ती महाडीबीटीची वेबसाईट आहे तिथे जाऊन त्याने फॉर्म भरायचा आहे, तर त्याद्वारे करण्यात येणार आहे. पुढे लाभार्थ्याची निवड रद्द करणे व त्याऐवजी नवीन लाभार्थी निवडणे हे कसं होणार आहे? तर निवड केलेल्या शेतकऱ्याचे निधन झाल्यास निवड झालेल्या शेतकऱ्याने आपली सर्व शेतजमीन विकून तो भूमिहीन झाला. त्यानंतर निवड झालेल्या शेतकऱ्याने अर्थसहाय्य घेण्यास नकार दिला. मृत लाभार्थ्याऐवजी त्याचा वारसदार योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असल्यास त्याची निवड प्राथम्याने करण्यात येईल. तर अशा प्रकारे ही निवड रद्द किंवा त्याऐवजी नवीन लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. अनुज्ञेय अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे वर्ग करण्यात येणार आहे. म्हणजेच अनुदानाची रक्कम जी आहे ती ऑनलाईन देण्यात येणार आहे. सदर जो GR आहे तो शासनाच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध आहे, म्हणजे ऑनलाईन GRची जी वेबसाईट आहे त्यावरती उपलब्ध आहे, तेथे जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्रे लागणार आहेत, अटी शर्ती काय आहेत. यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे विहिरीला 4 लाख रुपये अनुदान, तर ते कोणकोणत्या घटकांसाठी असणार आहे, तर याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे आणि यामध्ये अशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात जर काही माहिती आली की कसं अप्लाय करायचं आहे ऑनलाईन जाऊन, तर त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ करण्यात येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.